यशवंतनगर फत्तेपूर येथे श्रीराम जन्मोत्सव साजरा. औसा तालुक्यातील फत्तेपूर येथे महिलांनी पाळणे गाऊन ठेवलेले श्रीरामाचे नाव. औसा तालुक्यातील फत्तेपूर येथील अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आज श्रीराम नवमी निमित्त महिलांनी श्रीराम जन्मोत्सव साजरा केला. फत्तेपूर येथील यशवंत नगर येथे शेकडो भाविकांच्या उपस्थितीत आज प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेला पाळण्यात विराजमान करून महिलांनी पाळणे गाऊन नामकरण केले. यावेळी फत्तेपूर यशवंत नगर येथील अनिता साळुंके, विजया मुगळे, कल्पना साळुंके, उर्मिला सूर्यवंशी, सोनाबाई सूर्यवंशी, सुशीला सोमवंशी, निर्मला धानुरे, विजाबाई धानुरे, पूनम साळुंखे, बालिका धानुरे, शशिकला तावडे यांच्यासह फत्तेपूर यशवंत नगरचे भाविक उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.